छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्यांचा आवाज कुणाचा? भ्रष्ट सरकारचा! सरकारचा! आवाज कुणाचा?
सरकारी सार्वजनिक बांधकामचा! छत्रपती शिवाजी महाराज!
या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय! सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी! अरे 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 महादेव! अरे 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 महादेव! टक्केवारी खाणाऱ्या सरकारचा! टक्केवारी खाणाऱ्या सरकारचा! अरे या सरकारचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! हर हर महादेव! टक्केवारी खाणाऱ्या सरकारचा! जय भवानी! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! हर हर महादेव! टक्केवारी खाणाऱ्या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय! टक्केवारी खाणाऱ्या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय!
कार्यकारी अभियंत्याचं करायचं काय? करायचं काय?
महाराजांचा अपमान करणाऱ्या
सार्वजनिक बांधकाम विभागाचा!
जय!
सार्वजनिक बांधकाम विभागाचा! महाराजांचा अपमान करणाऱ्या सरकारचा! महाराजांचा अपमान सार्वजनिक बांधकाम विभागाचा.
चले जाओ, चले जाओ, सर्व घर चले जाओ, चले जाओ, चले जाओ, सर्व घर चले जाओ, चले जाओ, चले जाओ, सर्व घर चले जाओ.
जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी.
या भ्रष्टाचारी अभियंत्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या भ्रष्टाचारी अभियंत्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या चमचे गुरु भ्रष्टाचारी अभियंत्याचं करायचं काय?
पाठवा त्यांना, कोण आम- आमचे कोण हात लावायला नाही.
बरं, एक सांगा आम्हाला, आत्ताच्या आता पंधरा मिनिट महाराजांच्या पुतळ्याचं जे हे आहे, जे इस्टिमेट आहे, जे काम केलं, त्याची एम बी आणि हे सगळं तुमच्या ऑफिसला आहे. आत्ताच्या आता त्याची कॉपी पाहिजे.
आणि कोण कॉन्ट्रॅक्टर तो त्याची माहिती द्या.
आणि कॉन्ट्रॅक्टर कोण सगळं धिंड काढणार आम्ही तर कुठे आहे? माहितीच्या अधिकारात पण तुम्ही माहिती देत नाही लोकांना. आता पाहिजे माहिती, नसेल तर काय ते पोलीस असू दे, घुसणार, तुम्हाला कोणाला बाहेर पडायला देणार नाही. लगेच आणा माहिती, आणा लगेच माहिती.
आणि कॉन्ट्रॅक्टर उभं हजर करा, त्याची धिंड काढायची आहे. नाही नाही, तुमची धिंड काढायची आहे आम्हाला.
सांगतोय.
काय सांगतो?
चौथराने जे पुतळा आहे ना, ते नेव्हीतर्फे झाले.
हो,
ए, एक मिनिट, एक मिनिट. मला मला एक सांगा, पुतळा बसवला कोणी? पुतळा बसवला कोणी?
लेखी लेखी द्या, लेखी द्या, लेखी द्या, लेखी द्या. नाही नाही, साहेब, साहेब, हो, जगताप साहेब, हो, जगताप साहेब, थांबा.
नाही, आता मला
त्यांनी लेखी देऊ दे, नौदलाने केलं म्हणून. आता नौदलाने लेखी द्या.
लेखी द्या तुम्ही. तुमचा काय सहभाग नाही म्हणून द्या लेखी.
तुमचा काय सहभाग नाही, नौदलाने केलं द्या.
सहभाग नाही म्हणून लेखी द्या तुम्ही.
मोदीने केलं म्हणून द्या लेखी द्या.
द्या द्या मी.
द्या द्या लेखी द्या. बोलताय तुम्ही ना.
हो, मला सांगा, पुतळा तुमच्या बाकीचं त्याचं फाउंडेशन वगैरे तुम्ही नाही केलं?
ते लेखी द्या. ते द्या, ते द्या.
ऑडिट कोणाकडे होतं?
नौदलाने जे केलं ते द्या.
ऑडिट ऑडिट कोणाकडे होतं?
कशाला पुतळा चाळीस फुटी म्हणून यांनी स्टेटमेंट केलंय या डिपार्टमेंट. मस्त.
सत्कार तुम्ही घेतला ना तुमच्या डिपार्टमेंट.
महाराजांचा अपमान करणाऱ्या सार्वजनिक बांधकाम खात्याचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
आले.
पैसे खायची सवय झाली, ती जाणार नाही.
साहेबांना नाग उद्रेक जनतेमध्ये या नालायक लोकांमुळे झालेला आहे. काय गरज आहे? शिवाजी महाराजांचा त्यावेळी साहेब आर्किटेक्ट नव्हते, सिमेंट नव्हतं. अजूनही साडेतीनशे चारशे वर्ष झाली, किल्ले आहेत तसे आहेत, पण ह्यांचे पुतळे, ज्यांनी काम केलं त्या छत्रपतीचे पुतळे पडतायत आठ महिन्यामध्ये. आठ महिन्यामध्ये डिसेंबरला पुतळा झाला, चार डिसेंबरला, आज ऑगस्ट आहे आणि छत्रपतींचा पुतळा चोर झाले आणि मिरवतात.
आणि आपण नाही म्हणून सांगतात, जाऊ दे आता.
कॉन्ट्रॅक्टरचं नाव सांगे, हजार कर एस्टिमेट. काढून गेला चष्मा तुझो. खूप वर्ष झाली तुका, किती वर्ष झाली आहे? पन्नास वर्ष झाली तुका आहे. तीन वर्षात बदली होता, पन्नास वर्ष काय करतो? पैसे खातो.
अधिकारीच भ्रष्ट, आता हे काय करतात?
साहेब, याच्यामध्ये बसवतोळी तुमची एनओसी. हो साहेब, इस्टिमेट कुठे आहे? हे हे झालं, इस्टिमेट तुमच्याकडेच आहे ना?
तुम्ही काय काम केलं याच्यात? अवार्ड घ्यायला गेला होता ना, सत्कार घ्यायला. तो कशाला गेला? चाटायला गेला होता? सत्कार घ्यायला गेला होता ना? हा, तुमचं काय काम आहे?
एमबी कोणी रेकॉर्ड केली?
नाही, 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 साहेब, पुतळ्याचं फाउंडेशन कोणी केलं?
हे नौदल, हे नौदलचं घेतलं. कोणी नौदलानेच केलं, सगळं नौदलाने केलं.
आतमधला आतमधला स्ट्रक्चर सगळा हे केलं.
अरे त्या छत्रपतीमध्ये तरी पैसे खायचं सोडा.
ऑडिट कोणी केलं याचं?
इज्जत गेली आमच्या सिंधुदुर्गाची पुऱ्या देशात.
साहेब, ह्या पुतळा योग्य आहे याचं उद्घाटन करायला सर्टिफिकेट कोणाचं? मोदी साहेबांनी म- उद्घाटन करावं म्हणून तुमच्या सर्टिफिकेटचं उद्घाटन झालं, तर त्याचं ऑडिट कोणी केलं? त्याच्याशिवाय पंतप्रधान आले? कॉन्ट्रॅक्टर कोणी असेल, टेक्निकल सर्टिफिकेट कोणी दिलं पुतळ्याला? तुमच्या डिपार्टमेंटने दिलं?
हो, हे टक्केवारी सामील.
एक मिनिट साहेब, मला सांगा, ह्याचं उत्तर द्या. सांगा, माहिती घ्या.
आता घ्या,
आता घ्या, आता घ्या, आता घ्या. थांब, लगेच घ्या, माहिती घ्या.
हो माहीत सावंत साहेब, घटना दुपारी साहेब घटना दुपारी एक वाजता घडली, आता वाजले सात.
यांच्या N O C शिवाय येणार नाही.
अजून कसली माहिती आपल्या आईच्या गोवाची घेतात? माहिती कसली?
तुम्हाला ही माहिती नाही कोणी दिली एनओसी उद्घाटनाच्या कार्यक्रमात?
एक वाजता घडली घटना साहेब.
साधी तुमच्या रस्त्यावर एसटी एसटी चालू करायची असेल तरी एसटी ला तुमची एनओसी लागते.
आता कसली माहिती?
तुमच्या जागेत जो नेव्हीने पुतळा बांधला तो योग्य आहे की नाही माझी माहिती आहे. तुमचं त्या ठिकाणी सर्टिफिकेट आहे ऑडिटचं, हा थ- हे म्हणून हे उद्घाटन करायला हरकत नाही म्हणून देशाचे पंतप्रधान येतात, तुमच्या सर्टिफिकेट आलेले नाही.
नेव्ही नाव ठेकेदार आहे, नेव्हीचं.
त्यांच्या अंगावर पडलं.
हो, सगळीकडे पैसे खाताय ते ठीक आहे, खावा तिथे.
काय वाटतंय की नाही? महाराजांचा पुतळा.
छत्रपतीच्या पुतळ्यात पण पैसे खाता. कुठे कुठे पाप फेडणार आहे? काय होणार आहे तुमचं पुढे?
तुम्ही हो माहिती घ्या. जोशी कुठे आहे?
तुम्ही मत
जोशी, मा- तुम्हाला माहिती नाही आहे?
लावा ना फोन, फोन तर लावा.
पुतळ्याला एनओसी कोणी एनओसी दिल्याशिवाय पंतप्रधानांचा कार्यक्रम झाला?
ए. साहेब साहेब त्याला फोन लावायला सांगा. यांचा फोन उचलणार तो ताबडतोब. लावायला सांगा, लावा फोन. सर्व गोड कोण आहे तो लावा त्याला. भाषण करतो मोठी मोठी पैसे खाऊन.
हो, तो आमदार आहे, भावी आमदार आहे सिंधुदुर्ग
तो असू दे आमदार, राव उभा आहे. हो, आमदार. फोन लाव. सर्व गोड, सगळं काम काळ.
काम कडू आणि नावात सर्व गोड.
गोड वाटोळा करून टाकला जिल्ह्याचा तीन तालुक्यांचा.
साहेब, बघा आम्ही कंटाळलो सगळ्या त्यांच्या पुढे. काय आम्ही तुम्हीच सांगा काय.
फोन लागत नाही, फोन लागत नाही.
लावतच नाही.
फोन लावतच नाही.
याच्यात काय जनतेचा दोष आहे सांगा? कोण यांना विचारणार सांगा?
महाराजांना तरी थोडा
फोन थांबा, फोन लावत नाही, फोन लावत नाही. तो वेगळा प्रकार व्हायला पाहिजे. फोन लावत नाही, लावा लगेच, लावा.
लागत नाही कसा?
लावा लगेच, बाकीच्या वेळी लगेच
ओ, ओ, जोशी जोशी, ऑडिट कोणी केलं?
त्यांना सांगा हो, टक्के देणार आलाय.
पुतळ्याचं ऑडिट कोणी केलं? हो, साहेब, तुम्हाला माहिती नाही असं होतं.
टक्केवारी देणारा आलाय. हो, सावंत साहेब, थांबा ना. टक्केवारी देणारा आलाय, कुठे भेटतो त्याला लावा फोन, तो लगेच उचलणार बघा. लावा कॉन्ट्रॅक्टर द्या, लगेच येणार पाच टक्के दहा टक्के ठरवायला.
तो सावंत साहेब त्यांका अल्टिमेट द्या, दोन कॉन्ट्रॅक्टर आणूक सांगा सर.
चोर साले.
हय हय जाणार म्हणून सांग. शिवसैनिक काय ते करणार. तर ते प्रेसवाले पण इले दाखवा जाऊ बाहेर.
साहेब, लोकांची काय नाही चुकी, तुम्ही कशा तरी चुकीचं वागताय आणि म्हणून ही वेळ येते.
तोपर्यंत प्रेस घेते, ऐकलंच
हो जोशी साहेब, ऑडिट कोणी केलं सांगा? एनओसी कोणी दिली? तुमच्या जागेत होता ना पुतळा झाल्यानंतर कोणाचं सर्टिफिकेट टेक्निकल? तुमच्या टेक्निकल सर्टिफिकेटशिवाय तिथे पंतप्रधानांचा कार्यक्रम झालेला नाही, ही माझी माहिती आहे. तुम्ही नाही म्हणून सांगा, मग बघूया.
आणि साहेब, हे अधिकारी जबाबदार आहेत या सगळ्या भ्रष्टाचाराला.
निघाला विमान
माझ्या जिल्ह्यात जो धुमाकूळ माजलेला आहे गेल्या दोन वर्षात हेलिपॅडला सुद्धा पैसे खाल्लेत.
हो दादा, हेलिपॅडला तुमच्या एनओसी शिवाय हेलिपॅड उतरत नाहीये. किती हेलिपॅड हो, किती पैसे हेलिपॅड बांधली तुम्ही हो त्यावेळी?
ऐंशी लाख रुपये एक वेळ.
आज तुम्ही माहितीच्या अधिकारात सुद्धा एस्टिमेट देत नाहीये, ही तुमची मस्ती आहे.
हे शासनाला पण काय माहिती नाही, मंत्र्याला पण काय माहिती नाही, हेच पैसे खातायत,
हो, एका एका हेलिपॅडला दीड दीड कोटी, हे एक कोटी चाळीस लाख.
पालकमंत्री
हेच पैसे खातायत, हेच भ्रष्टाचारी आहे.
तीन हेलिपॅड पावणे तीन कोटी.
चला तुम्ही नाही ना साहेब, एक एकच आमची रिक्वेस्ट आहे ना, विचारायचं आहे, तुम्ही देणार आहात की नाही, की माहिती नाही देणार?
ह्याच्यात तोच घ्या ना. आता उद्या परत येऊ, उद्या परत येऊ तर
काय तर सर्व ऑर्डर बसायला देणार नाही हा.
आता उद्या येणार आम्ही इथे.
सर्व बसत बसायला देणार नाही,
सर्व गोड निघाले
हो
बसायला देणार नाही
तुमचे.
साहेब, फेसबुकला
सर्व गोडला.
तुम्ही याला या
फोटो बिटो ते टाकतात आणि तुम्ही कशाला येते?
साहेब, ते जगताप साहेब, आताची माहिती ना लॅपटॉप ह्याच्यावर कॉम्प्युटरवर एक बटन
त्यांनाच घेऊन जात जबाबदारी घ्यायची. उद्घाटन
साहेब, हे माहितीच्या अधिकारात कुठचीच माहिती देत नाही.
दाबलं की खडा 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 माहिती येते. आता याच्या माहिती द्यायला काय अडचण आहे?
त्यांना
माहिती
अहो चोर आहे ते
माहिती नाही.
एक
चोर चोर.
चोर होऊन देत नाहीत ना.
बटन दाबलं ना की माहिती येते.
हो, त्या गौरव गौडच्या विरोधात पण हे ह्याच्याच घ्या प्रेस ना.
या सर्वगतचं करायचं काय?
आहेच का रे?
या सर्वगतचं करायचं काय?
आहेच ना, आहेच घ्या हो,
निलंबित करा, निलंबित करा.
आहेच घ्या रे प्रेस.
आहेच घ्या.
छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराजांची जी मूर्ती होती, जो स्टॅच्यू होता, तो आज मालवणच्या राजकोटमध्ये कोसळला आणि त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये एक शिवप्रेमींच्या मध्ये एक संतापाची लाट या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि खरं तर या सगळ्या या कामाला हा जे काय बेजबाबदारपणा जो झालेला आहे, या ठिकाणी जे काही निकृष्ट बांधकाम झालेलं आहे, या ठिकाणी जो काय भ्रष्टाचार झालेला आहे, या सगळ्या भ्रष्टाचाराला जबाबदार या सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता हे सर्व गोड हे त्या ठिकाणी आहेत आणि त्यांच्यामुळेच या ठिकाणी ही हा जी काय छत्रपती शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची काय जी विटंबना झाली ही या सर्वगोड साहेबांमुळे या ठिकाणी झालेली आहे. खरं तर याबाबत मालवण, सिंधुदुर्ग जिल्हा, राजकोट आणि सर्व शिवप्रेमी आणि शिवसेना यांच्या वतीनं आम्ही बुधवारी सकाळी दहा वाजता एक जनतेच्या वतीनं, शिवप्रेमींच्या वतीनं एक आंदोलन आपण करणार आहोत.
मोर्चा त्या ठिकाणी आक्रोश मोर्चा जो आहे तो आम्ही करणार आहोत. या मोर्चाला या राज्याचे शिवसेनेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेब हे त्या ठिकाणी येणार आहेत आणि त्याचबरोबर त्या मतदारसंघाचे तरुण तडफदार लोकप्रिय आमदार वैभव नाईक साहेब असतील, या जिल्ह्यातले सगळेच माझे सहकारी या निमित्तानं आणि शिवसैनिक आणि शिवप्रेमी हे मोठ्या संख्येनं या सगळ्या मोर्चामध्ये आंदोलनामध्ये त्या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. खरं तर आमची मागणी आहे की जो हा भ्रष्टाचार झाला, ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान झाला, याची संपूर्ण चौकशी व्हावी. जे ठेकेदार आहेत त्या ठेकेदारांवर कारवाई व्हावी. जो भ्रष्टाचार झाला आहे त्या भ्रष्टाचारी भ्रष्टाचारावर कारवाई व्हावी. नुसतंच त्या शिवस्मारकाचंच नाही तर या संपूर्ण गेल्या दोन वर्षामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं सर्व गोळांच्या माध्यमातून जी काही विकासाची कामं या ठिकाणी पैसे जनतेच्या पैशाची लूट झालेली आहे. गगनबावडा घाट कोसळलेला आहे, भुईबावडा घाट कोसळलेला आहे, अनेक घाट कोसळलेले आहेत. ही जी काही सुशोभीकरण झाली रेल्वे स्थानकाची ती सुद्धा निकृष्ट दर्जाची आहे. आणि आज शिवछत्रपतींचा जो पुतळा आहे त्या पुतळ्याचा त्या ठिकाणी म्हणजे कोसळलेला पुतळा आहे. अशा पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांची सुद्धा विटंबना झालेली आहे. आणि म्हणून याबाबत शासन दरबारी आवाज उठवणं आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी परत नव्यानं एक चांगला दर्जेदार शिवछत्रपतींचा पुतळा पूर्ण पूर्णाकृती हा त्या ठिकाणी उभारला जावा आणि असल्या फालतू ठेकेदारांकडनं किंवा अधिकाऱ्याकडनं न करता एक नामांकित दर्जेदार एखाद्या कॉन्ट्रॅक्ट करणं महाराष्ट्रातल्या तशा प्रकारचा दर्जेदार एक पुतळा छत्रपतींचा पुन्हा त्या ठिकाणी उभारला जावा, ही एक मागणी आहे. बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता सर्व गोड हे प्रत्येक गोष्टीमध्ये श्रेष्ठ श्रेय घेताना आपल्याला दिसलेले आहे. ज्यावेळी मालवणच्या किल्ल्याचं काम झालं राजकोटच्या, त्यावेळी हे काम आपण करतो असं सांगितलं गेलं आणि म्हणून आम्ही सार्वजनिक बांधकामाला विचारायला आलो. पण आता हे खोटं पत्र, याची सगळी जबाबदारी आपली नाही, नौदलाची आहे, अशा प्रकारचं लेखी पत्र हे सार्वजनिक बांधकाम विभागाने दिलेलं आहे. याचा सुद्धा पर्दाफाश आम्ही करणार आहोत. नेमकं कोण याला जबाबदार आहे, सार्वजनिक बांधकाम विभाग आहे की नौदल आहे? कारण नौदलाच्या दिनानिमित्त छत्रपतींच्या कार्याचा गौरव व्हावा म्हणून या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण लोकार्पण या देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांनी केलेलं होतं. पण यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान झालेला आहे. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी मुठभर मावळ्यांना घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. जर आज छत्रपती जिवंत असते आणि जर आज सर्वगोड मिळाला असता तर त्याला त्या किल्ल्यावरनं त्याचा कडेलोट छत्रपतींनी केला असता. एवढी शिक्षा त्या त्यांना दिली गेली पाहिजे. आणि म्हणून असंतोष आहे, संताप आहे, जनतेमध्ये उद्रेक आहे, शिवप्रेमींमध्ये. आणि म्हणून उद्या बुधवारी शिवप्रेमी म्हणून, शिवसेना म्हणून आणि या राज्याचे विरोधी पक्षनेते अंबादास साहेब दानवे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही भव्य अशा प्रकारचा मोर्चा मालवणच्या भरड नाकावरनं तहसीलदार कार्यालयापर्यंत नेणार आहोत. तरी माझ्या जिल्ह्यातल्या शिवप्रेमींना, जनतेला आणि शिवसैनिकांना आव्हान आहे, महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना आव्हान आहे की आपण मोठ्या संख्येनं या छत्रपतींच्या पुतळा विटंबना प्रकरणी किंवा अपमान प्रकरणी आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे उपस्थित राहावं आणि ज्यांनी ज्यांनी हे कृत्य केलं त्यांना त्या ठिकाणी धडा शिकवावा, त्यांना त्यांची जागा दाखवावी.
छत्रपती
मध्ये जो महाराजांचा राष्ट्रपुरुषांचा जो पुतळा जो आहे, मला वाटतं साधारण एक सहा महिने सुद्धा त्या पुतळा या ठिकाणी भारताचे पंतप्रधान मोदींच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं आणि तो उद्घाटन झालेला पुतळा आजही मला वाटतं सात महिने सुद्धा त्या ठिकाणी राहिलेला नाही आहे. महाराजांनी बांधलेले मालवणमध्येच किल्ले आज चारशे चारशे वर्ष त्या ठिकाणी सुरक्षित राहिलेले आहेत. एकंदरीत ह्या सरकारच्या भ्रष्ट कारभारामुळे महाराजांचा पुतळा सुद्धा सुटलेला नाही आहे आणि म्हणून ह्या घटनेचा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तमाम शिवप्रेमींच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो आहे. बुधवारी याचं तीव्र या ठिकाणी आंदोलन होणार आहे. कुडाळ मालवणचे आमदार वैभवजी नाईक यांनी जी तीव्र संतापाची प्रतिक्रिया केली आहे त्याचा आम्ही या ठिकाणी स्वागत करतो आहे. आणि सिंधुदुर्गच्या जिल्हाधिकाऱ्यांनी प्रत्येक वेळी जो या ठिकाणी मनाई आदेश काढून आंदोलनकर्त्यांची जी उत्स्फूर्त प्रतिक्रिया आहे ती प्रतिक्रिया दाबण्याचा प्रयत्न करतात आणि शिवप्रेमींच्या ह्या आंदोलनामध्ये जर प्रशासनाने आमदार वैभव नाईक असतील, कोणी शिवप्रेमी असतील, या आंदोलनाच्या विषयात आंदोलनकर्त्यांवर जर कोणत्याही प्रकारच्या केसेस घालण्याचा प्रयत्न केला, कायद्याचा बडगा दाखवला, तर मला वाटतं ह्याहीपेक्षा तीव्र आंदोलन जे आहे जशात जसं त्या ठिकाणी उद्रेकाचं आंदोलन होईल. आणि म्हणून हा महाराजांच्या पुतळ्याचा नाही, आमच्या असलेल्या महाराष्ट्रीयन लोकांच्या अस्मितेच्या अस्मितेला आज बांधकाम विभाग असेल, नेव्ही असेल, आज या बांधकाम विभागाकडे कोणत्याही प्रकारची जर आम्ही इस्टिमेट मागितली, वर्क ऑर्डर मागितली तर माहितीच्या अधिकारात मिळत नाही आहे. अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी झालेली आहे. या बांधकाम खात्याचा ठेकेदार एक आणि एजन्सी अनेक अशा प्रकारचा कारभार आज या जिल्ह्यामध्ये चालू झालेला आहे आणि आम्ही करोडो रुपयाचा निधी आणला आहे म्हणून जे स्वतःचीच पाठ थोपटून घेत आहेत त्यांना सुद्धा त्यांचा सुद्धा आम्ही या सरकारच्या प्रतिनिधींचा आम्ही जाहीर या ठिकाणी निषेध करतोय. भाजपचे काही प्रतिनिधी सांगतायत की या पुतळा पडण्यामध्ये काही कटकारस्थान आहे, असे जे कटकारस्थान सांगतायत त्यांचं या ठिकाणी जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांनी ताबडतोब यांना ताब्यात घ्यावं. शिवाजी महाराजांचा पुतळा पाडण्यामध्ये जर कटकारस्थान असेल तर तातडीने ज्यांनी हे वक्तव्य केलं त्याला ताब्यात घेऊन त्यांची चौकशी व्हावी आणि खरंच जर कटकारस्थान असेल ह्या कटकारस्थानाच्या मागे कोण कोण आहेत त्यांच्यावर सुद्धा त्या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे. फक्त यांच्या सरकारला ह्या पुतळा असेल, कामं असतील, आज बावडा घाट बंद आहे, भुईगावडा घाट बंद आहे, राधानगरी घाट शेवटची घटका बोलतोय, हायवे आज या ठिकाणी जवळजवळ वाहतुकीसाठी अडचणी निर्माण होत आहेत. टक्केवारीशिवाय ह्या भ्रष्ट सरकारचं कोणतेही काम नाही आहे आणि त्यातनं आमची अस्मिता सन्माननीय छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सुद्धा हे राज्यकर्ते सोडू शकलेले नाही आहे. त्यांचा जाहीर निषेध करतोय. पण उद्यापर्यंत या संदर्भात जे जे नेव्हीचे असतील, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी असतील त्यां आणि ठेकेदार यांच्यावर जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही आणि अधिकारी जोपर्यंत निलंबित होत नाही आणि ह्याचा ठेकेदार जोपर्यंत परवा मोर्चाच्या पूर्वी ह्याचा ठेकेदार आणि अधिकारी निलंबित होत नाही आणि ठेकेदाराला या ठिकाणी अटक होत नाही झाली नाही तर उद्याच्या बुधवारी ह्याहीपेक्षा मोठं आंदोलन आम्ही मालवणमध्ये करणार आहोत. कारण हा शिवप्रेमींचा अपमान आहे. हा अपमान महाराष्ट्रातील जनता सहन करणार नाही आहे. आज हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आंदोलन पेटत आहे, उद्या हे महाराष्ट्रात पेटल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा या भ्रष्ट यंत्रणेचा जिल्हा शिवसेनेच्या वतीने आणि तमाम शिवप्रेमींच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो.